टॉप क्वालिटी और कंसिस्टेंट परफॉर्मेंस के लिए सिर्फ सिल्वर पंप। टॉप क्वालिटी और कंसिस्टेंट परफॉर्मेंस के लिए सिर्फ सिल्वर पंप, नाम याद रखना।
इगतपुरी तालुक्यातील 13 वर्षीय विद्यार्थिनीवर अत्याचारानंतर पुन्हा इगतपुरी तालुका आहे जो आहे तो तालुका संताप व्यक्त होतो. आज जे आहे सर्व पक्षीय व सकल हिंदू धर्माच्या समाजाच्या वतीने जे आहे तो इथे निषेध मोर्चा काढण्यात आलेला आहे. आपण लोकांच्या काय भावना आहेत त्या जाणून घेऊया. आता काय सांगाल?
आज छत्रपती शिवरायांच्या स्वराज्यामध्ये मानवतेला काळीमा फासणारी जी घटना घडली, ज्यांना आम्ही गुरु मानतो, ज्यांच्याकडून ज्ञान घेतो, जे आम्हाला घडवतात, देशाचं भविष्य घडवण्याचं काम जो शिक्षक करतो त्या मुख्याध्यापकाकडून एका सहावीच्या मुलीवरती बलात्कार होतो, ही या मानवतेला काळीमा फासणारी घटना आहे. त्यामुळे सर्वप्रथम या घटनेचा मी जाहीर निषेध करतो आणि आरोपीला तात्काळ फाशी शिक्षा झाली पाहिजे. कारण आयोगाच्या माध्यमातून कधी कधी केस कमजोर केली जाते आणि आरोपी 3 महिन्यात बाहेर येतो. परंतु पोलीस प्रशासनाला माझी मागणी आहे, तहसीलदार साहेबांना माझी मागणी आहे आणि महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय DevendraFadnavis साहेबांना, ते स्वतः गृहमंत्री आहेत, स्वतः मुख्यमंत्र्यांनी या घटनेमध्ये लक्ष द्यावं. आम्ही त्यांना निवेदन देणारच आहेत मंगळवारी मंत्रालयामध्ये. परंतु आज आपण जर या नराधमाला फाशी झाली नाही तर अशा घटना घडत राहतील आणि त्या नराधमाला पाठीशी घालणारे कोण कोण शिक्षक आहेत, कोण कोण लोक आहेत, यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे आणि संस्था चालकांची कसून चौकशी झाली पाहिजे. आज या देशामध्ये वातावरण बिघडवण्याचं काम असे गुन्हेगार करतात, नराधम करतात. आज माझ्या महिला भगिनी सुरक्षित नाही. आज बघितलं टाके शाळेत त्या मुलींसह राज्यातील बऱ्याच मुली आता पाय पाय येण्यासाठी शाळेमध्ये घाबरून राहिल्या ती. त्यामुळं त्या मुलींनाही न्याय मिळाला पाहिजे आणि अशा घटना घडू नये. त्यामुळे सर्व पक्षीय सर्व संघटना मिळून आज हा तहसील कार्यालयावरती मोर्चा काढलेला आहे. ह्या मोर्चाचं फलित जर झालं नाही तर आम्हाला बदलापूरपेक्षाही मोठं आंदोलन उभं करावं लागेल. हेच मुख्यमंत्री महोदयांना माझं आव्हान आहे.
आपल्याबरोबर अजून काही जण आहेत, आपण त्यांच्याकडे जाणून घेऊया. भाऊ, काय सांगाल?
गेले 5 वर्ष झाले ज्या त्या वर्षाच्या चिमुकलीवर जो अत्याचार झाला त्याच्या निषेधार्थ आज संपूर्ण तालुक्यातील संघटनेचे सकल हिंदू समाज असेल यांच्या वतीने जो मोर्चा काढण्यात आला. परंतु मला एक असं बोलायचं की जी घटना झाली त्याच्या काहीतरी त्या प्रकरणामध्ये काहीतरी छेडछाड होती. तर माझं महाराष्ट्राचे गृहमंत्री माननीय DevendraFadnavis मुख्यमंत्री यांना विनंती की आपण येत्या 10 दिवसामध्ये जर पत्रकार परिषद घेतली नाही, आपल्या तालुक्यामध्ये अनेक आमदार खासदार आहेत, परंतु याची दखल आजपर्यंत फक्त हिरामनदादा खोसकर यांनी घेतली, परंतु दुसऱ्या कोणत्याही आमदारांनी घेतली नाही. माझे देवेंद्रजी फडणवीस यांना एक विनंती आहे की आपण जर 10 दिवसात जर पत्रकार परिषद लावून जर याच्यावर काही निर्णय केला नाही तर 10 दिवसानंतर हा उद्रेक जास्त होईल आणि याला जबाबदार सर्वस्व गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस, त्याच्यानंतर प्रशासन हे राहील अशी मी ग्वाही देतो.
पाहिलं तर आजपर्यंत कोणत्याही लोकप्रतिनिधी त्यांनी मुलीची भेट घेणे लोकांना मला फाशी देण्याची शिक्षा शिक्षा देण्याची जी आहे ती विनंती लोक करत. TV Marathi, Igatpuri.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.